बातमीपत्र सविस्तर पाहूया. नागपूर अमरावती मार्गावरील एका हॉटेलला आग लागली आहे. वर्ध्याच्या तळेगाव शिवारातील ही घटना आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. पालकमंत्री पंकज भोयर यांनी देखील घटनास्थळी धाव घेतलेली आहे. वर्ध्यामध्ये ही आगीची घटना घडलेली आहे. घटनास्थळी पालकमंत्री पंकज भोयर यांनी देखील धाव घेतलेली आहे. आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यामध्ये आता यश आलेलं आहे. नागपूर अमरावती मार्गावरील हॉटेलला आग लागली. वर्ध्याच्या तळेगाव शिवारातील ही घटना घडली आणि तातडीनं अग्निशामक दलाचे बंब देखील ह्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी आगीवर आता पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. पालकमंत्री पंकज भोयर हे देखील ही बातमी कळताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतलेली आहे. घटनास्थळी दाखल झालेले आहेत. ही आगीचे दृश्य आपण पाहतोय. वर्ध्यामध्ये ही आग लागल्याची घटना घडलेली आहे. वर्ध्याच्या तळेगाव शिवारातील ही आगीची घटना आहे. नागपूर अमरावती मार्गावरील एका हॉटेलला ही आग लागली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये आता यश आलेलं आहे. पालकमंत्री पंकज भोयर यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन या सगळ्या घटनेची माहिती घेतली.